नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आजचा विषय असा आहे की पूर्वी जसं म्हणलं जायचं की मुंबई ही मायानगरी आहे, महानगरी आहे, मेट्रोपॉलिटन शहर आहे आणि त्यामुळे मुंबईचे जी जीवनवाहिनी आहे लोकल, त्या लोकलचा प्रवास, बेस्टचा प्रवास आणि या सगळ्यामध्ये सकाळी कामावर निघालेला माणूस संध्याकाळी सुरक्षित घरी परतेल का नाही अशी एक भीती कुटुंबियांच्या मनात राहायची. आता ती गोष्ट बरेच वर्ष झाले मागे पडली आहे. आता महाराष्ट्रातला कुठलाही जिल्हा, तालुका असेल, ग्रामीण भागातलं वातावरण असेल, त्याच्यानंतर शहरातलं वातावरण असेल, या शहरांमध्ये झालेली गर्दी, वाहनांची दाटी, त्याच्यानंतर अतिक्रमण, त्याच्यानंतर गुन्हेगारी, व्यसनांचा फास, झटपट श्रीमंत होण्याचा मार्ग अनुसरत असलेली तरुणाई, ज्यांना काम नको, कष्ट नको, पण लवकर श्रीमंत व्हायचे, त्यामुळे त्यांनी कायदा हातात घेणे, ह्यामुळे निर्माण होणारे प्रश्न, सामाजिकतेचे प्रश्न आणि स्थैर्य लवकर न मिळणं, शिक्षण आहे पण नोकरी नाही, नोकरी नाही त्यामुळे हातात पैसा नाही, स्वतःच्या जगण्याची भ्रांत, कुटुंबियांचा उदरनिर्वाह, त्याचे प्रश्न, असे सगळे प्रश्न किचकट होत चाललेले आहेत. आणि विशेषतः पुण्यासारख्या शहराचा विचार करायला गेला तर आता पुण्यातही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की सकाळी घराबाहेर पडलेला माणूस संध्याकाळी सुरक्षित घरी परतेल का नाही याची शाश्वती राहिलेली नाही आहे. विशेषतः पुणे ग्रामीणचा भाग, ज्याच्या आजूबाजूला चारी दिशेला जी वाहतूक होते, तिथून शहरात येणारी जड वाहनांची, मोठ्या वाहनांची ये जा, प्रवासी गाड्या असतील त्यांची ये जा, त्याच्यानंतर पुण्याच्या परिघावरील जो ग्रामीण भाग आहे, जो आता पुणे मेट्रोपॉलिटन रिजनल डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या नियंत्रणाखाली आहे, तिथे झालेला बेसुमार विकास म्हणताना येणार, विस्तार झाला आहे, व्याप वाढला आहे, ते ओढून खेचून ताणून तिथं नागरीकरण रेटलं जात आहे. शेती ना विकास या विभागातून जमिनी नागरीकरणाच्या विभागाखाली आणण्याचा अट्टहास करण्यात येत आहे. त्या कायदेशीर मार्गाने, सनदशीर मार्गाने होतात का नाही याची कुणाला काही काळजी नाही. परंतु तिथे भूखंड पाडायचे, त्याला आपण प्लॉटिंग म्हणतो, आणि ते लाखो रुपयाला विकायचे, असा एक गोरखधंदा उदयास आलेला आहे. आणि ह्यामुळे झाले काय, शहरातली गजबज वाढली आहे, गडबड वाढली आहे, गोंधळ वाढला आहे, लोकसंख्या वाढलेली आहे आणि ह्या लोकसंख्येला ज्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी किंवा आपल्या जीवन जगण्यासाठी जो रोजचा संघर्ष आहे तो करण्यासाठी बाहेर पडावं लागतं. आणि एक प्रकारे आपण ह्या जगाच्या, ह्या जगण्याच्या व्यापात स्वतःला त्या गर्दीत झोकून देतो आणि त्याच्यानंतरचं जे आपलं चलनवलन आहे ते पूर्णतः रामभरोसे असतं. म्हणजे घराबाहेर पडल्यावर आजूबाजूला गर्दी असेल का, चौक मोकळे असतील का, वाहतूक नियंत्रण दिवे चालू असतील का, चौकात किती वाहतूक झाली असेल, त्या कोंडीतून मार्ग काढता येईल का, मी जरी किती नियमांचं पालन करून वाहन चालवलं तरी इतर लोक करत असतील का, चुकून उलट्या दिशेने एखादी गाडी माझ्यावर अंगावर आली, बाजूने जाऊन कोणी बाजूला जाणार एखादी गाडी माझ्या अंगावर आली, मला धडकून गेली, मी खाली पडलो, माझ्यावरून दुसरं मोठं वाहन गेलं, माझी हाडं मोडली किंवा मी जागेवरच गतप्राण झालो, हेल्मेट नसलं, काय होईल? गाडीला कोणी मागून ठोकर मारली, कोण उडून निघून गेलं, असे हजारो प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. त्याचप्रमाणे गुन्हेगारीने ऊत आणलेला आहे. मग ते स्त्रियांवरील अत्याचार असतील, पाकिटमार, चेन स्नॅचिंग, बॅगेतील आपलं सोनं चांदी असेल ते ब्लेड मारून काढून घेणं असेल, त्याच्यानंतर इतर ठिकाणी टाकणारे दरोडे असतील, दरोड्याच्या टोळीतल्या दरोड्याच्या तयारीतील टोळ्या रोज पकडल्या जात आहेत, पेट्रोल पंप लुटणारे असतील, त्याच्यानंतर कुठलंही खोटं कारण सांगून घरी येणारे, हे दुरुस्त करतो, ते दुरुस्त करतो, त्यांनी आम्हाला पाठवलं आहे, तुमचं पॅन कार्ड तपासायचं आहे, आधार कार्ड तपासायचं आहे, असं सांगून घरी येऊन कुटुंबियांना बेशुद्ध करून जे काही मौल्यवान वस्तू आहे ते घेऊन पळून जाणारे लोकं असतील, वृद्धांवर हल्ले करणारे लोकं असतील, ज्येष्ठ नागरिकांना फसवणारे लोकं असतील, यांच्यामुळे वाढलेला गुन्हेगारीचा दर, त्याच्यानंतर स्त्रियांवरील, महिलांवरील, मुलींवरील होणारे अत्याचार त्यांनी पानाच्या पानं भरून जात आहेत. त्याच्यानंतर वैमनस्य, दमदाटी, कोयता गँगची दहशत, ह्याच्यामधून होणारे हल्ले, होणारे प्राणघातक हल्ले, शरीरावर होणारे आघात, गंभीर आघात, हे सगळी प्रकरणं आपण दररोज वृत्तपत्रात वाचतोय आणि आपल्याला अक्षरशः हे वाचून धक्का बसतोय, मन विदीर्ण होतंय की काय चाललंय समाजात. खुनाच्या केसेस असतील, म्हणजे मर्डर, हाफ मर्डर, अन्याय, अत्याचार, डाका, जबरी चोरी, चोरी, सगळं म्हणजे सगळे गुन्हेगारी आजूबाजूला फोफावत आहे. जातीय तणाव वाढतोय, एकमेकाला धार्मिक किंवा जातीय वांशिक संघर्ष वाढतोय आणि ह्या सगळ्या चक्रामध्ये दिवसभर घराबाहेर पडलेला माणूस तो कुठल्याही संकटात न सापडता, कार्यालयीन कामकाजाच्या कुठल्याही व्यापात न सापडता, कुठल्याही आमिषाला न बळी पडता, कुठल्याही अपघातात, कुठल्याही गुन्ह्यांच्या चक्रात, म्हणजे तो कशात सहभागी नाही आहे पण तो चुकून अडकला आहे, या सगळ्यातून वाट काढून सही सलामत सुरक्षित घरी येईल का नाही ह्याची कुठलीही शाश्वती राहिलेली नाही. कुठलीही आपण ज्याला म्हणतो की ठामपणे ते येणारच परत अशी कुठलीही खात्री राहिलेली नाही आहे. आणि म्हणूनच ह्या व्हिडिओचं शीर्षक मी राम भरोसे केलेलं आहे. पूर्वी राम भरोसे हिंदू हॉटेल अशी पाटी वाचण्यात यायची. कदाचित त्या हॉटेलच्या मालकाला म्हणायचं असेल की माझं हे जीवन चाललं आहे, माझं हे हॉटेल चाललं आहे, माझा धंदा चालला आहे. तो राम भरोसे म्हणण्यापेक्षा रामाच्या कृपेने, रामाच्या विश्वासाने चालला आहे. आता जनतेला जरी रामावर विश्वास असेल आणि रामाच्या कृपेने हे आयुष्य चाललं आहे असं त्यांना म्हणायचं असेल तरी आजूबाजूचं वातावरण, आजूबाजूची परिस्थिती तितकीशी सुरक्षित, ठामपणे खात्री देता येईल अशी की संध्याकाळपर्यंत मी घरी येईलच असं सामाजिक, असं आजूबाजूचं व्यावहारिक, त्याच्यानंतर राजकीय, त्याच्यानंतर कायदा सुव्यवस्थेचं वातावरण राहिलेलं नाही. हे सांगण्यासाठी, हे तळमळीने मांडण्यासाठी हा राम भरोसे शीर्षकाचा व्हिडिओ मी तुमच्यापुढे आणलेला आहे. आणि हे माझ्यासारख्या ज्याचा स्वतःचा, ज्याच्या आईवडिलांचा, त्यांच्या आईवडिलांचा, त्यांच्या आईवडिलांचा या शहरात जन्म झाला आणि जे किमान म्हणजे मला तर वाटतं किमान 50 वर्ष या पुणे शहराशी त्यांचा दाट घनिष्ठ संबंध आलेला आहे. म्हणजे त्यांना कळते त्या वयापासून त्यांनी पुणे शहर कसं कसं बदलत गेलं आहे, संक्रमण अवस्था जी म्हणतो ते आजपर्यंत झालेला बदल हा सगळा त्यांनी अनुभवला आहे. आणि त्यांच्या निष्णात निरीक्षणाच्या नजरेतून त्यांनी हे मला सांगितलं आहे की परिस्थिती, आणि त्यांनी सांगितलं ह्याच्यापेक्षा मी सुद्धा स्वतः अनुभवतोय, पाहतोय, जातोय, येतोय. माझ्या लेखणीच्या माध्यमातून मी हे सगळं गेले कित्येक वर्ष मांडतोय. आणि खरोखर सांगतो मित्रांनो, आज तितकी सुरक्षित परिस्थिती राहिलेली नाही की सकाळी धावत पळत कार्यालयात जायचं, दिवसभर कार्यालयात काम करायचं, कोण येतंय, कसं येतंय, कुठल्या हेतूने भेटायला येतोय, काय त्याचं काम आहे, काय करणार आहे, कसं करून घ्यायचं आहे, कोणाचं कसं उद्दिष्ट, कोणाचा कसा उद्देश, आजूबाजूचं वातावरण हे सगळं आटोपून संध्याकाळी दमल्या भांगलेल्या जीवाने घरी परतायचं आहे. पण रस्ते गर्दीने व्यापलेले आहेत, चौक गर्दीने व्यापलेले आहेत, डावीकडं जावं का उजवीकडे जावं. महानगरपालिकेने विस्तारीकरणासाठी, रुंदीकरणासाठी काही मार्ग बंद केलेत, काही मार्ग चालू आहेत, पण तिथे काँक्रिटीकरणाची कामं चालू आहेत, बॅरिकेड्स लावलेत, येणारी वाहनं येत आहेत, जाणारी जात आहेत, पोलिसांना कोणी जुमानत नाही, ट्रॅफिक पोलिसांना आपापल्या परीने जो तो आपला मार्ग, आपलं वाहन दामटण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठे काय होईल याचा काही भरोसा नाही. वृत्तपत्रात बातम्या आपण वाचतोय, इथे वीज पडली, तिथे विद्युत वाहिनीची तार खाली आली होती, तिथे जनावरांना विजेचा धक्का बसला, माणसांना बसला, कुठे सिलेंडरचा स्फोट झाला, कुठे भिंत कोसळली, कुठे नाल्यामध्ये पडून माणसं वाहून गेली. अजून तर पावसाळा यायचा आहे, पावसाळ्यात खड्डे पाण्याने भरलेले असतील, कुठं गटाराचं झाकण उघडं असेल, कुठं मॅनहोल उघडा असेल, कुठं खड्डे असतील, काही कळणार नाही, कुठं ऑइल सांडला असेल, घसरली गाडी, पडलं, हातपाय मोडले, डोक्याला हेल्मेट नसलं, काही काही सांगता येत नाही. रस्ता रस्त्यात, चौका चौकात वाहतूक अक्षरशः जागेवर थिजल्यासारखी बंद थांबून राहते. लोक बसमध्ये इथं तिथं कोंडलेली राहतात. श्वास चालू असतो पण लोक जाम व्यापले, जाम वैतागलेले असतात. त्यांचा सहनशीलतेचा अंत झालेला असतो, पण गप्प बसण्यावाचून काही पर्याय नसतो. आणि ह्याच्यावर मार्ग काढावा असं स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, रस्ते विभाग असेल, सार्वजनिक वाहतूक विभाग असेल, वाहतूक पोलीस असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकारणी पुढारी असतील, गल्लीबोळातले राजकारणी असतील, स्वयंघोषित कार्यकर्ते असतील, कुणाला कोणाचं काही घेणं देणं नसतं. मुकी बिचारी कुणी हाका अशा प्रकारे आपल्यासारख्या सर्वसामान्य मेंढरांची अवस्था झालेली असते. आणि सर्वसामान्यांच्या हाल अपेष्टांना कुणीही वाली नाही, कुणीही कुणीही म्हणजे कुणीही वाली नाही. हे मला ह्या व्हिडिओच्या निमित्ताने तुमच्यापुढे मांडायचं आहे. पुण्यात किंवा पुण्याबाहेर जे जे लोक ह्या व्हिडिओ पाहत असतील त्यांना हे जाणवेल की त्यांच्या हाल अपेष्टा, त्यांना त्यांचं काम करायचं आहे, त्यांच्यापुढे डोळ्यापुढे काय उद्दिष्ट आहे तिथपर्यंत ते पोहोचू शकत नाही आहे. त्यांना मार्ग दाखवणारा, त्यांना मार्गदर्शन करणारा कुणीही वाटाड्या नाही आहे. ज्याला त्याला आपल्या कामाचं आणि समोरच्याकडून काय लाभ मिळेल तो पदरात पाडून घेण्याचंच पडलेलं आहे असं मला या निमित्ताने म्हणावंसं वाटतं. त्याच्याशी हा व्हिडिओ पाहणारे अनेक लोक सहमत असतील. म्हणूनच या व्हिडिओचं शीर्षक कदाचित राम भरोसे आणि मुखी बिचारी कुणीही हाका अशा पद्धतीने झालेला आहे. राम भरोसे याच्यासाठी म्हणलं की सकाळी घरातून पडलेला माणूस, स्त्री असेल का पुरुष असेल, कॉलेजला जाणारा युवक असेल, युवती असेल किंवा शाळेत जाणारा मुलगा असेल, आता तर 18 वर्षाखालील मुलांनी सायकलवर त्यांच्या शाळेला, महाविद्यालयात जाण्याची सुद्धा रस्त्यावर परिस्थिती राहिलेली नाही आहे. इतकी भीषण परिस्थिती ओढवली आहे की रस्ता पादचारी मार्ग आणि सायकल स्वारांसाठी राहिलेलाच नाही आहे. इतकी बेदरकारपणे वाहनं चालवली जातात की म्हणजे तुमच्या आमच्या लेखी त्या सायकल स्वाराची, पादचाऱ्याची काही किंमतच नाही. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. मी स्वतः सायकल चालवली असल्यामुळे, मी पायी चालण्याचासुद्धा आमच्या घरातल्यांना सगळ्यांना आवड असल्यामुळे आम्ही अनेक अंतर पायी चालत जायचो, वाहनं सायकल चालवायचो. त्यामुळे त्या सगळ्या परिस्थितीबद्दल मला जाणीव आहे, त्यांच्याबद्दल कणव आहे. पण आज परिस्थिती तशी राहिलेली नाही आहे. तेव्हा आपला जीव सुरक्षित राखून घराबाहेर पडताना काळजी घ्या, घरात परततानासुद्धा काळजी घ्या. दिवसभर कुठल्याही संकट तुमच्यावर येऊ नये अशी मी प्रार्थना करतो आणि तुम्ही सुरक्षितपणे हे आयुष्य जगावं, आनंदाने जगावं आणि तुम्हाला दीर्घायुष्य लाभावं अशी मी या निमित्ताने मनोकामना व्यक्त करतो. राम भरोसे, रामावर आपला भरोसा आहेच, पण आपल्या स्वतःलासुद्धा सतर्क राहून, सावधान राहून दररोजचे व्यवहार घराबाहेर पडल्यानंतर व्यवस्थित पूर्ण करून घरी येऊन देवाचे आभार मानायचे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायाची मी वाट पाहतोय. असेच काही विषय तुम्हाला मांडायचे असतील, तुम्ही मांडा, यूट्यूबवर अपलोड करा, मला कळवा, मी त्याच्यावर बनवेल. आणि ह्या प्रवासात समविचारी लोकांना सामील करा, जोडत राहा. एवढंच मला ह्या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.